ओ.
काय ग?
काय करताय?
काय नाही, हिशोब करत बसलोय.
अहो, माझ्या मैत्रिणी एवढा भारी हार केलाय, राणी हार. इतका छान केलाय, इतका छान केलाय ना, मला बी पाहिजे.
राणीहार?
हा, राणी हार. तुम्ही बघितलाय का कधी?
नाही बाबा बघितला मी.
लय भारी आहे. मी दाखवाय आणणार होते, पण ती दिती वे, सोन्याचा आहे ना. मग?
मग?
नाही दिला. मी म्हणलं थांब, माझ्या नवऱ्याला दाखवून आणते राणीहार कसला असतं ते. माझ्या नवऱ्याने कधी बघितलं नाही. नाही नाही म्हणली बाया, सोन्याचा आहे, नकली असता तर दिला असता. चला ना, बनवून घेऊन येऊ मला पण.
बनवून घेऊन येऊ?
सोनाराच्या दुकानात बनवून घेऊन येऊ मला.
हो होय.
हम्म.
अगं हे तर ह्या महिन्यात किती खर्च आहे आपल्याला माहिती आहे का तुला? हा, आता दिवाळी होऊन गेली, त्याच मरणाचं पैसे ऋण झालंय. ह्या महिन्यात आता सामान भरायचंय, प्रत्येक गोष्टीला पैसे लागतात. काय पैसे काय झाडाला पिकतात का मला सांग बरं? का झाडं हलवायचे आणि पैसे पाडायचे?
मला काय सांगू नका बाया, मला पाहिजे म्हणजे पाहिजे राणीहार. तिने बघा किती छान घेतलाय. तिला नव्हती का दिवाळी?
अगं तिच्या नवऱ्याचं नोकरीला आहे, आपण आहे का नोकरीला? आपण काम करून खातोय. आज खाल्लं तर उद्या खायची पंचायत. आणि लोकांनी सोन्याची दोरी घातली म्हणून आपण काय म्हणतात ते सरी घालून मारायचं नसतं आपण, कळलं का?
काय नका सांगू मला, चला राणीहार बनवून आणू मला, चला चला ना.
म्हणजे तुझा हट्टच आहे म्हणायचं राणीहार करायचं.
हा.
बरं ठीक आहे, तुला एक काम करावं लागेल.
काय?
तुला माझ्या 5 प्रश्नाची उत्तर द्यावं लागतील.
नाही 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 नाही, मी काय प्रश्नाचे उत्तर देणार नाही.
का?
मला उत्तरच येत नाही तर मी चुकीचे उत्तर देते, मी लगेच हारते. आणि मग तुम्ही म्हणता चुकीचं उत्तर दिलंय, तू हारली, आता तुला ही भेटणारच नाही वस्तू. म्हणून मी आता हुशार झाले. आता मला तुम्ही प्रश्न विचारायचे बी नाही, मी उत्तर देणार बी नाही, आणि मला जे पाहिजे ते मी मागून घेणार तुमच्याकडे, कळलं ना?
म्हणजे तू प्रश्नाची उत्तर चुकीची देते म्हणून म्हणते का नको?
मग तुम्ही दरवेळेस मला फसवता. दरवेळेस मी प्रश्नाचे उत्तर चुकीचे देते तर लगेच तुम्ही म्हणता आता तू हारली, जा जा. म्हणजे मला घ्यायचं असतं ते भेटतच नाही. आता मला काहीच विचारायचं नाही, मला जायचं आणि राणीहार करून घेऊन यायचं. मला काय नाही विचारायचं बाबा. आज अजिबात प्रश्न विचारणार नाही.
अगं एक काम कर ना, पण तू चुकीची प्रश्नाची उत्तर देते का नाही?
हा.
मग तुला आता पण मी प्रश्न असं विचारतो की त्या प्रश्नाची उत्तरं तुला चुकीचीच द्यायच्यात, मग ते चालतंय का नाही?
खरं का?
खरंच, एकदम खरं, प्रॉमिस.
किती उत्तर द्यायचे?
5 प्रश्नाची उत्तर द्यायची आणि ते पण चुकीची द्यायच्यात. तुला आता अशी बी चुकीचीच द्यावं लागतात तू, आणि येतात बी चुकीचीच उत्तर तू देते बी.
मला चुकीचेच येते तर.
हा, मग आता बी चुकीचीच उत्तरं द्यायची.
चुकीचेच येतात मला. बरं बरं चालतंय. देणार ना नक्की राणीहार बनवून?
अगं नक्कीच देणार, पण जर तुला जर उत्तर व्यवस्थित द्यायला आली नाही तर चुकीची, तर मात्र राणीहार करून भेटणार नाही.
हम्म. अहो मी कधी बी चुकीचेच उत्तर देते का नाही? मग आज बी चुकीचे देणार ना.
हा
चुकीचे द्यायचं उत्तर ना लय सोपं आहे, माहितीये का?
आहे ना, करायची का मग प्रश्न उत्तराला सुरुवात?
करायची.
करायची ना?
हा.
मग चल, हे पहिला प्रश्न तुला.
हम्म.
सलमान खानचं लग्न झालंय ना?
झाले की अहो, त्या दोन लेकर आहेत.
हा.
हा.
बर, मी टी शर्ट घातलाय ना?
नाही नाही, नेहरू शर्ट घातलाय.
नेहरू शर्ट घातलाय.
हा.
हा. अरे वा, आपण रंगपंचमी रंगाने खेळतो ना?
नाही नाही, मी तर सुरसुरबाजी नाही, फटाकडे खेळते.
वा वा वा, बर ठीक आहे. तर आतापर्यंत आपण चार प्रश्न विचारले.
नाही नाही, तीन प्रश्न विचारले.
अगं तुला आता ह्या प्रश्नाचं उत्तर तुला चूक म्हणून द्यायचं होतं ना, तो बरोबर उत्तर दिलं.
अहो तुम्ही मला चांगले प्रश्न विचारत होता, मी चांगले उत्तर देत होते चुकीचे.
आणि मग हे प्रश्नच विचारला होता मी, आतापर्यंत तीन प्रश्नाची उत्तर विचारली, तो चुकीचं उत्तर द्यायचं होतं, तो दिलं बरोबर. तो म्हणजे नाही नाही, तीनच प्रश्न विचारल्यात.
काय बाई, माझा राणीहार.
तू चुकली प्रश्नाचं उत्तर, त्याला काय करणार होता मी, तुला बरोबर उत्तर द्यायचं होतं.
मी तुम्हाला बरोबर म्हणत होते मागाशीच की मला विचारूच नका प्रश्न, माझे मला राणीहार घेऊन द्या.
हो का? आता ह्यात माझा काय दोष आहे का? तुझा जी मेंदू आहे इथला डोक्यातला, ती डोक्यात नाही, इथं गुडघ्यात आहे.
मग तुम्हाला काय माहिती?
काय माहिती म्हणजे आता मी ज्यावेळेस प्रश्न म्हणतो का नाही विचारतो, त्या टायमिंगला तुला काय म्हणतो मी, बरोबर उत्तर दे, तेव्हा तू बरोबर उत्तर देते का?
नाही.
चुकीचे उत्तर देते. आणि तुला काय चुकीचे उत्तर द्यायची सवय लागली, मग मी आता काय म्हणलं, तू चुकीची उत्तर दे.
मग देत होते ना चांगले.
मग आता कसं काय मग बरोबर उत्तर दिलं तो दिलं का नाही? त्यात माझा काय दोष आहे का?
अहो दोष तुमचा नाही, तुमच्या पैशाचा दोष आहे. तुम्हाला पैसेच खर्च वाटत नाही, पैसे खर्च वाटत नाही ना, म्हणून असे प्रश्न विचारता मला. मला काय सांगायचं नाही, मला राणीहार पाहिजे म्हणजे पाहिजे, नाही तर घरात भांडण होईल.
आपण आता काय म्हणलो होतो?
काय?
की तू हारली तर राणेहार कॅन्सल, तू जिंकली तर राणेहार घ्यायचा.
काय नाही, मला नाही तसलं कळत, हारणं जिंकणं मला नाही माहिती. मला राणीहार पाहिजे म्हणजे पाहिजेच, कळ ना? तुम्हाला पैसेच खर्च वाटत नाही माझ्यावर.
चुकली हे मान्य करावं लागेल तुला. बरोबर उत्तर कुणी दे म्हणलं होतं, तुला चुकीचे उत्तर द्यायला सांगितले, तो दिली कसली उत्तर बरोबर.
काय बाया माणूस आहे.
वड इथे, इथं आले माझ्याकडे राणेहार मागायला. चल.
तुमच्या कधी काय मागायचं नाही का हो? दरवेळेस मला असंच करता.